गोष्ट आहे खूप अनोखी, हिंदू मुस्लिम ऐक्याची, परंपरा हातीस गावची, पीर बाबांच्या उत्सवाची. पीर बाबांसमोर चाले प्रार्थना, गर्दी होई भक्तांची, वाईट गोष्टींना थारा न देई तिथे गस्त बाबांच्या खविसाची. उत्सवांची परंपरा जपणाऱ्या कोकणात सण उत्सवांची काही कमी नाही. इथला माणूस हा भावभक्तीने, श्रद्धेने ईश्वर सेवेसाठी सदैव देवनामात दंग असतो. वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या जोपासल्या जाणाऱ्या काही प्रथा तर अविश्वसनीय वाटाव्या अशाच. आता कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याचंच घ्या ना. सारी पृथ्वी दान केल्यानंतर स्वतःला राहण्यासाठी जागा उरली नाही म्हणून परशुरामाने बाण मारून सागर 100 योजनेमागे हटवला आणि कोकणची ही देवभूमी निर्माण झाली. त्याच कोकणातील एक भाग म्हणजे रत्नागिरी जिल्हा. रत्नदुर्ग किल्ल्यावर जी भगवती देवी आहे तिने रत्नासूर नामक दैत्याचा वध केला व ह्या डोंगरावर विसावली. देवी ज्या डोंगरावर विसावली त्या डोंगराचं नाव होतं रत्नागिरी. त्यातूनच रत्नागिरी असे नाव मिळाले. आज आपण देवभूमी या विशेष कार्यक्रमात पाहणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील हातीस गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या बाबर शेख बाबांच्या दर्ग्याचा प्रसिद्ध व नवसाला पावणारा उरूस हा सोहळा.
श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यातील सीमारेषा कायमच पुसट असतात, पण काही प्रथांनी त्या त्या माणसाला आपल्या गावाशी जोडून ठेवले. कुठेही गेला तरी कोकणी माणूस या प्रथांसाठी गावात येतो, म्हणूनच या प्रथा खूप विशेष पण मानाच्या आहेत. अशीच प्रथा ती म्हणजे हातीस गावची. रत्नागिरी जिल्ह्यापासून 18 किलोमीटर दूर अंतरावर असलेलं आणि काजळी नदीच्या काठी 14 एकरात वसलेलं हे गाव, अगदी छोटंसं गाव. काजळी नदीच्या तीरावर वसलेलं नयनरम्य परिसर, काठावर नारळी सुपारीच्या बागा, मध्येच भाताची खाचरे, डोंगर उतारावर आंबा, फणस, काजू यांची दाटी, पूर्वेस भैरी जुगाई तर पश्चिमेस पीर बाबर शेख बाबांचा दर्गा जणू सुखाचे छत्र धरून बसले आहेत. अशा या गावात सारेच नागवेकर, परंतु त्यात काही कीर, कदम, तोडणकर, आंबुलकर, पाटील आणि विलनकर ही मंडळी देखील आहेत. तेथे वास्तव्य करणारे जुने कुटुंबीय म्हणजे नार्वेकर मंडळी. बाबर शेख बाबा फार वर्षांपूर्वी एक योगी पुरुष हातीस येथे आले होते. गावातल्या लोकांच्या प्रेमापोटी त्यांनी तेथेच वास्तव्य केले. लोकांना भक्ती मार्ग दाखवण्याचे सत्कार्य त्यांनी केले. लोकांना व्याधीमुक्त करणे, त्यांना संकटातून मुक्त करणे अशा सत्कार्यांमुळे बाबांची कीर्ती पंचक्रोशीत पसरू लागली. सारा गाव त्यांना देवाचा अवतार समजू लागला. यथावकाश बाबांचे महानिर्वाण झाले. हातीस ग्रामस्थांपुढे प्रश्न निर्माण झाला, त्यांचा अंत्यविधी कसा पार पाडावा? जाणकारांनी विचार विनिमय करून नजीकच्या सोमेश्वर गावातील मुस्लिम बांधवांशी संपर्क साधला, परंतु तेथील मुस्लिम बांधवांनी त्यांचे दफन आपल्या कब्रस्तानात करू अशी अट घातली. ही अट हातीस ग्रामस्थांना मान्य नव्हती. शेवटी त्यांनी इब्राहिमपट्टम येथील मुस्लिम बांधवांशी संपर्क साधला. ते मुस्लिम बांधव हातीस गावी आले होते. त्यांनी हा विधी पार पाडला आणि तेव्हापासून दरवर्षी ही मंडळी बाबांचा उरूस विधी साजरा करू लागली. सामान्यतः उरूस ही इस्लाम धर्मातील संज्ञा असून मुसलमान सत्पुरुषाच्या पुण्यतिथीनिमित्त हा उत्सव पार पाडला जातो. त्याचप्रमाणे बाबांचा उरूस देखील हातीस ग्रामस्थ परंपरेनुसार मोठ्या उत्साहात दोन्ही हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन साजरा करतात. मुस्लिम धर्मात पीर म्हणून जी देवस्थाने आहेत त्यांचे उरूस हे पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या जवळपासच्या दिवसात केले जातात. हा उरूस साजरा करताना ज्या महिन्यात महानिर्वाण झाले त्या महिन्यातील पौर्णिमेला तो दिवस साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी दिव्यांची सोय नव्हती, त्यामुळे पौर्णिमेच्या चांदण्यात ते साजरे केले जायचे.
आजही या उरुसाला पूर्वापार प्रथेप्रमाणे बांबूच्या टोकाला नारळाची ताजी कवळ ठेवून त्यात वात प्रज्वलित केली जाते व त्याचा प्रकाशाचे साधन म्हणून वापर केला जातो.
नमस्कार, मी डॉक्टर दिलीप नागवेकर. आपण आज या ठिकाणी हातीस गावामध्ये आलो आहे. हातीस हे गाव काजळी नदीच्या किनाऱ्यावरती रत्नागिरीपासून 18 किलोमीटर वसलेलं आहे. हे छोटंसं गाव आहे आणि या छोट्याशा गावामध्ये बाबरशेख बाबांचं वास्तव्य आहे आणि हा पीर बाबरशेख बाबांचा उर्स दरवर्षी आम्ही या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात माघ पौर्णिमेला साजरा केला. आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेला हे गाव वसलं गेलं, सगळी ही नागवेकर कुटुंब गोव्यावरून इकडे आली आणि त्यांनी गाव वसवलं. त्यानंतर काही वर्षानंतर या ठिकाणी एक योगी पुरुष गावामध्ये आले. त्यांनी त्या ठिकाणी वास्तव केलं. वास्तव केल्यानंतर त्यांनी लोकांमध्ये आपल्याबद्दल प्रेमभाव निर्माण केला, त्यांना चांगला भक्तीचा मार्ग दाखवला, काही आजारी असतील तर त्यांना औषधोपचार करण्याचा मार्ग दाखवला आणि त्या अनुषंगाने लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला आणि हा विश्वास निर्माण झाल्यानंतर त्यांच्यावर लोक प्रेम करू लागले आणि त्यांना देव मानू लागले. कालावधीला नेहमीप्रमाणे त्यांचं देहावसान झालं आणि मग देहावसान झाल्यानंतर त्यांचं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. त्यांच्या पुढच्या विधी कशा करायच्या आणि म्हणून ही सर्व मंडळी नजीकच्या सोमेश्वर गावामध्ये गेली. त्यांना विनंती केली तिथल्या मुस्लिम बांधवांना की असं असं झालेलं आहे आमच्या गावामध्ये, परंतु ते म्हणाले की आम्हाला काय तुम्ही इथे घेऊन या आमच्या कब्रस्तानामध्ये. आमच्या ग्रामस्थांना ते मान्य झालं नाही, म्हणून ही सर्व मंडळी इब्राहिम पट्टणमध्ये गेली आणि तिथले सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी आले. त्यांनी ते सगळं कार्य त्यावेळेला पार पाडलं आणि हे कार्य ज्या पद्धतीने पार पाडलं ते दरवर्षी कार्य त्यांचं पुण्यतिथी म्हणूया आपण, ते दरवर्षी या पद्धतीने कार्य पार पाडलं. त्याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत, प्रत्येक भागाबद्दल आपण विशेष करून जाणून घेऊया. आणि या ठिकाणी माझ्या शेजारी बसलेले हे इब्राहिम पट्टणचे अध्यक्ष आहे गणीभाई मंत्री, तर त्यांच्याशी आमचं सुरुवात होती. सुरुवातीचा पहिला कार्यक्रम म्हणजे पौर्णिमा अमावस्या झाली की पहिल्या दिवशी जेव्हा चंद्रदर्शन होतं, त्या चंद्रदर्शन झालं की तारीख निश्चित होते. साधारण त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मुस्लिम पंचांगामध्ये 13वा दिवस आणि 14वी रात्र आणि आमच्या ह्याच्याप्रमाणे पौर्णिमा. त्यांची ते चिठ्ठीनं कळवतात आम्हाला की बा असं असं उरूस साजरा आपल्या या दिवशी करायचा आहे आणि त्या पद्धतीने तो मग त्या दिवशी साजरा केला जातो. त्याच्यामध्ये मुख्य 3 कार्यक्रम असतात. एक पहिला कार्यक्रम म्हणजे जुन्याच्या कबरीवरती लेप लावणं, त्याच्याबद्दल इत्यंभूत माहिती आपल्याला देतील. दुसरा कार्यक्रम म्हणजे संदल, म्हणजे चंदनाचा कार्यक्रम, त्या ठिकाणी त्याचे चंदन आणून ते लावलं जातं. आणि तिसरा कार्यक्रम म्हणजे गिलीप, जे बाबांच्या कबरीवरती चढवलं जातं. असे 3 कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरे केले.
माघ महिन्याच्या पहिल्या दिवशी चंद्रदर्शन झाल्यानंतरच उरुसाची तारीख इब्राहिम पट्टण येथील मुस्लिम बांधव निश्चित करतात व तशा आशयाची चिठ्ठी आणून तारीख जाहीर केली जाते. यावर्षी हा उरूस दिनांक 24 व 25 फेब्रुवारी सन 2024 रोजी या दोन्ही दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उत्सवाकरिता 4 महिने अगोदर उत्सव कमिटी कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करत असतात. उरुसाच्या 4 दिवस अगोदर दर्गा परिसर स्वच्छ करून विद्युत रोषणाई केली जाते. संपूर्ण दर्गा फुलांची आरास करून सजवला जातो. या दिवशी सायंकाळी ग्रामस्थ आणि सय्यद कुटुंबीय कबरीची स्वच्छता करतात व त्यानंतर स्नान घालून त्यावर चुन्याचा लेप देतात. सदर चुना तयार करण्याचे काम परंपरेनुसार कैलासवासी एकनाथ दाजी नागवेकर यांचे कुटुंबीय करतात. उरुसाच्या दिवशी इब्राहिम पट्टण येथील सय्यद व इतर मुस्लिम कुटुंबीय संध्याकाळी इब्राहिम पट्टण येथून पायी चालत येतात. गावाच्या पूर्वीस नार्वेकर यांच्या घराशेजारी हातीस ग्रामस्थ त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर जलपान कार्यक्रम होतो. त्यानंतर ढोलताशांच्या गजरात मिरवणूक तेथून पुढे निघते. ती कैलासवासी दत्तात्रय हरिश्चंद्र नागवेकर उर्फ फकीर यांच्या घरी येते. तेथे प्रार्थना करून मुस्लिम बांधवांनी आणलेल्या प्रसादाचे वाटप केले जाते. तेथून मिरवणूक बाबर शेख मंदिरात येते. हातीस गावात नागवेकरांची अनेक घरे आहेत. त्यात 2 मूळ घरं आहेत. त्यांना प्रातिनिधिक स्वरूपाचा मान ठेवण्यात आला आहे. ते म्हणजे कैलासवासी दत्तात्रय हरिश्चंद्र नागवेकर आणि सुधीर शामराव नागवेकर. या दोन्ही घरांना आलटून पालटून मान दिला जातो. त्यानंतर रात्री 11च्या सुमारास मिरवणूक ज्यांचा मान असेल त्या मानकऱ्यांच्या घरी येते. तेथे सय्यद व इतर मुस्लिम कुटुंबीय व हातीस ग्रामस्थ एकत्र येतात. चंदन उगाळून ते भांड्यात भरून ते चौरंगावर ठेवले जाते. मानकऱ्याला चौरंगासमोर बसवले जाते. कुराण पठणात त्याच्या हाती चंदन दिले जाते व त्यानंतर त्याच्या अंगात बाबर शेख बाबांचा संचार येतो. हे चंदन वाजत गाजत दर्ग्यामध्ये आणले जाते. त्या ठिकाणी सय्यद हे प्रथम संदल लावतात व नंतर सर्वजण संदल लावतात. यावेळी कुराणांचे पठण होते व प्रसादाचे वाटप होते. यालाच मलिंदा असे म्हणतात.
याला लागणारे साहित्य हे ग्रामस्थ पुरवतात, तर प्रसाद सय्यद तयार करतात. चंदनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर रात्री 11च्या सुमारास पुन्हा मिरवणूक मानकरी यांच्या घरी येते. तेथे ग्रामस्थांच्या वतीने आणलेले गिलाफ म्हणजेच चादर असते. त्या ठिकाणी भाविकांनी नवसाच्याही चादरी आणलेल्या असतात. एका थालीत जमा करून गिलाफ म्हणजेच चादरी सजवल्या जातात. पूर्वी गिलाफ घेऊन निघतेवेळी मानकऱ्यांच्या अंगणात शस्त्रास्त्रांचा खेळ केला जात होता, पण तेथील अपुऱ्या जागेमुळे तो आता गावच्या पटांगणात केला जातो. त्या ठिकाणी ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी कलामंच उभारला आहे. या कलामंचावर अनेक शस्त्रास्त्रांचे खेळ सादर केले जातात. या खेळांमध्ये हिंदू व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. हे खेळ पाहण्यासाठी भाविक प्रचंड गर्दी करतात. त्यानंतर परंपरेनुसार गिलाफ नंतर वाजत गाजत मंदिरामध्ये आणल्या जातात. तेथे कुराण पठणात सदर गिलाफ पहिले हातीस तर दुसरे इब्राहिम पट्टण बांधवांकडून बाबर शेख बाबांच्या कबरीवर चढवल्या जातात. यामध्ये पहिले गिलाफ हे हातीस ग्रामस्थांचे असतात, तर त्यानंतरचा मान इब्राहिम पट्टण येथील ग्रामस्थांचा असतो. त्यानंतर नवसाचे गिलाफ चढवले जातात. गिलाफ चढवून झाल्यानंतर गाऱ्हाणे घातले जाते. त्यामध्ये हातीस इब्राहिम पट्टणम येथील ग्रामस्थांना सुखी ठेवण्याची विनंती गाऱ्हाण्यातून करतात. त्यानंतर ग्रामस्थ भाविकांची गाऱ्हाणी बाबांजवळ मांडतात. त्यामध्ये प्रसाद म्हणून नारळ, मिठाई तसेच मान दिले जातात. त्याचप्रमाणे तुला करण्याचा नवस फेडला जातो. त्यामध्ये संबंधित व्यक्तीची मिठाई, साखर, नारळ, गूळ यांची तुलना केली जाते. हा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत चालतो.
आपण आज एवढी काय तुमच्या पाया दाबून ठेवून सर्वांना हाती पाय सांभाळ करा. आजपासून पुढची यात्राही बंद. आज माझ्या ग्रामस्थांना ईदपासून मुंबईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी ग्रामस्थ नोकरी धंदा व्यवसायासाठी आहेत, सर्वांना हाती पाय सांभाळ करून सर्वांच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करा आणि देवा बरं करा.
दुसऱ्या दिवशी सायंकाळी हातीस आणि इब्राहिम पट्टण ग्रामस्थ स्वतंत्रपणे प्रसादाचे जेवण करून सेवन करतात. यालाच कंदोरी असेही म्हणतात. बाबर शेख बाबांनी आपणाजवळ खलीफ किंवा खवीस या नावाची अघोरी शक्ती बाळगली होती. आजही मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर त्यांची ही कबर आहे. चोरी, अत्याचार, मारामारी अगर कोणत्याही गुन्ह्याविरुद्ध शिक्षा द्यायची असेल तर भाविक आपली गाऱ्हाणी या ठिकाणी करतात आणि येथे बोललेला शब्द पूर्ण होतो, अशी अनेक उदाहरणे येथील ग्रामस्थ सांगतात. तसेच त्यांचे दोन अनुयायी यांचेही कबरी दोन बाजूला आहेत. ना धर्मद्वेष, ना कसली तीड, ना कोणाला कसलीही खंत. हातीस गाव आनंदाने नांदते, पीर बाबर शेख तेथील महंत. दर्ग्यावरती बाबांच्या झुकती भल्या भल्या माना, पीर बाबा पूर्ण करतात सगळ्यांच्या मनोकामना.
माझं नाव दिवाकर केशव नागवेकर, या मंडळाचा मी अध्यक्ष आहे आणि एक महिना बाबासाहेब बाबांची अध्यक्ष या नात्याने आमची जय्यत तयारी चालू होते. अनेक वेळाला आम्हाला अनेक मिटिंगा घ्यावी लागतात. अनेक टायमिंगला आम्ही सगळे एकत्र येऊन कामाचं नियोजन करतो. वेगवेगळ्या सगळ्यांना कमिट्या केल्या जातात. कमिटी करून प्रत्येकावरती कामाची जबाबदारी दिली जाते. त्याप्रमाणे यात्रा जसजशी जवळ येते तसतशी सर्व अधिकारी, जिल्हा परिषद असतील, प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस खात्याचे अधिकारी असतील, हे सगळे एकत्र येऊन नियोजनची मीटिंग चालू होते. नियोजनची मीटिंग चालू झाल्यानंतर कार्यक्रम आमचा जो तारीख ठरलेली असते त्या दिवशी यात्रा ही चालू होते. यात्रा ही हातीस येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक असं आमच्या गावामध्ये यात्रा होते. दरवर्षी हातीस बाबांची यात्रा हा उरूस मोठ्या प्रमाणात होत असतो. तर येणाऱ्या सगळ्या असंख्य भाविकांना हातीस कमिटीतर्फे, हातीस ग्राम विकास मंडळातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी संकेत शरद नागवेकर, हातीस येथील ग्रामस्थ असून आपण जी सजावट पाहत आहात ती गेली 10 वर्ष आम्ही करतो आहोत. हातीस येथील सर्व तरुण मुलं वर्गणी स्वरूपात स्वतः रक्कम गोळा करून ही सजावट आम्ही करतो आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो.
माझं नाव संतोष मदन नागवेकर, हातीस गावचे पोलीस पाटील. पोलीस पाटील म्हटलं की आम्हाला पहिला आधी पोलीस स्टेशनवरून आधी बोलून घेतात. मग आम्ही गावांकडे येतो, गावाला सांगतो आणि आमचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष एकत्र येऊन सगळा एकत्र बसून विचार विनिमय करून आम्ही पोलीस स्टेशनला जातो, प्रत्येक प्रांताकडे जातो. त्यानंतर तहसीलदार लेटर देतो प्रत्येक अध्यक्षांच्या मार्फत. असे सर्व एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रमाचं नियोजन करतो.
बाबरशेख बाबांच्या कृपेने हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र येऊन गेली अनेक वर्षे हा उरूस साजरा करत आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार आढळून येत नाही. या दोन्ही समाजांनी एकत्र नांदावे हीच या मागची भावना आहे आणि गेली अनेक वर्षे ती टिकवून ठेवायचा अतोनात प्रयत्न हे बांधव करताना दिसत आहेत. या उत्सवाला दोन्ही समाज एकत्र येत सहभोजनाचा आनंद लुटतात. सुखदुःखाचे वाटप होते आणि प्रेमालाही उजाळा मिळतो आणि ते प्रेम अधिकच वृद्धिंगत होताना पाहावयास मिळतं. अशा प्रकारे अगदी अनोख्या पद्धतीने हा उरूस साजरा होतो. दोन्ही धर्माचे भाविक एकत्र येत भक्तिमय वातावरणात हा भव्य दिव्य उत्सव संपन्न करतात. या उत्सवाला राज्यातील, परराज्यातील, जिल्ह्यातील, पंचक्रोशीतील असंख्य भाविक एकत्र येऊन दर्शनाचा लाभ घेतात. बाबांच्या श्रद्धायुक्त उपासनेने भाविकांची इच्छित मनोरथ इथे पूर्ण होतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळख असलेल्या या पवित्र दर्ग्याला आपणही एकदा जरूर भेट द्या.